सर्व भगिनींचे Yojana Margdarshan या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये अतिशय लोकप्रिय ठरलेली एक योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. करोडो भगिनींनी या योजनेचा फायदा घेतला आहे. कितीतरी भगिनींच्या खात्यावरती पैसेही जमा झाले आहेत आणि कितीतरी बहिणी त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला पण बँक शिडिंग नसल्यामुळे किंवा बँक खाते आधारशी लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. अशा भगिनींना अपडेट करून घेणे, के वाय सी करणे, आधार सीडिंग करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. भगिनींनो, जर तुम्ही ते केलात तरच तर नक्कीच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. भगिनींनो, सरकारने अधिकृत या योजनेची अंतिम तारीख दिलेली होती ती म्हणजे तीस सप्टेंबर आणि म्हणून उद्याचा शेवटचा दिवस या योजनेच्या माध्यमातून आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. त्या बाबतीत अजूनही अधिकृत पुढची तारीख दिली गेलेली नाही, त्यामुळे माझ्या सर्व भगिनींना विनंती आहे, कृपया उद्याचा दिवस न घालवता ज्या भगिनींनी अर्ज भरलेला नाही त्या भगिनींनी सर्व कागदपत्रासहित अर्ज भरून घ्यावेत आणि या योजनेचा नक्की फायदा घ्यावा. तसेच भगिनींनो, जर या योजनेच्या बाबतीत कुठलेही नवीन जर अपडेट आले असेल तर आम्ही आपल्या संपर्कात नक्की राहू. अशाच प्रकारच्या विविध योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या Yojana Margdarshan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.